तर बघा आपण सगळे थिरले आहेत ना ते आता धाग्याने बांधून घेतलेले आहेत.
थिरले आहेत ते सुके आपण बनवले होते. हा रस्सा, तर चपाती आहे, भात आहे.
हॅलो नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो तुम्ही मागचा व्हिडिओ बघितला असेल तर आपण थिरले आणले होते, खाजनात जाऊन ते थिरले पकडले होते. ते कशा प्रकारे पकडले ते तुम्ही पाहिले असेलच. तर आता थिरले ते आणले, तर आता ते कसे बनवायचे, तर आम्ही कसे बनवतो तर ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आमचे आहेत ना थिरले, आता ते साफ करण्याचं काम चाललंय. तर भाई आमचे इकडे हे बघा इकडे साफ करतायत. बघा अशी माती असते त्यामध्ये, व्यवस्थित असं ब्रशने वगैरे साफ करावं लागतं. हे बघा पूर्ण हे बघा असं काढायचं आणि हे बघा असं ब्रशनी साफ करायचे आहेत. तर त्यांच्या आंगड्या वगैरे बघा हे एवढ्या भेटलेल्या आहेत. तर आता यांना वाटावं लागेल आणि ॲक्च्युली हे मिक्सरमध्ये वाटून जमणार नाहीत, तर हे पाट्यावरतीच वाटावे लागेल, कारण का त्यांची ही ही आंगड्या आहेत ना एवढे जाड असतात ना, तर मिक्सरचा भांडा खराब होऊन जाईल. तर आता मी पाट्यावरती पहिलं वाटून घेतो. भाई आमचे हे काम करतायत, साफ करतायत. तर बघा वाटताना ना आपल्या बोटांना लागलंय ना, त्यामुळे खूप त्रास होतोय वाटताना. तर मित्रांनो आता आहे ना आपलं वाटण करून झालेलं आहे. तर खूप हात दुखत होते यार, कसं तरी मी वाटण केलं. हे बघा हे वाटण करून आहे ना ते पाणी काढलेलं आहे. हे पाणी आहे ना आपण रश्श्यामध्ये वापरणार आहोत. बघा आंगड्या खूप होत्या, त्यामुळे जो पाणी आहे किंवा रस्स्यासाठी जे पाणी काढलेलं आहे आंगड्यांचं ते खूप निघालेलं आहे. आणि हे बघा आपण थिरले दिले लोकांना, त्यामुळे आपल्याकडे आता एवढेच राहिलेत. आंगडे वगैरे आहेत त्यामुळे तुम्हाला जास्त दिसत असतील. रस्सा खूप चांगला लागतो. तर चला आता कसे बनवायचे आहेत ते बघूया. तर पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे की त्यांना भरीत करायचे आहे. भरीत करण्यासाठी आपण बेसनचं पीठ वापरणार आहोत. तर बेसनच्या पिठामध्ये सगळे मसाले जसं की गरम मसाला, हळद, थोडीशी मिरची पावडर टाकली तर, नाहीतर मग धना पावडर, जिरा पावडर हे सर्व आपण त्या बेसनमध्ये टाकणार आणि बेसन आहे ते मिक्स करून घेणार आणि मग ते थोडंसं असं पाणी टाकून ओलं करणार आणि त्या थिरल्याच्या आतमध्ये भरणार. तर ते कसं करायचं ते बघूया. तर हे बघा आपण बेसन घेतलं आहे आणि बेसनमध्ये सगळे मसाले आहेत ते टाकून घेतले आहेत. आता याच्यामध्ये पाणी टाकून आपण ओळा करून घेणार. आणि बघा थिरले आहेत ना, तर थिरले बघा आता ते ओपन करायचे आहेत. तर हे बघा असे थोडेसे ओपन करायचे. हा बघा ओपन केल्यानंतरला याच्यामध्ये आपल्याला हे बेसन भरून घ्यायचं आहे.
तर बघा थिरला असा असा ओपन करून घ्यायचा आहे. तर बेसनचं पीठ आहे ते असं आतमध्ये टाकायचं आणि पुन्हा ते बंद करून घ्यायचं आणि उघडू नये म्हणून आपण ह्याला बांधणार आहोत, धाग्याने बांधाय बांधायचं आहे. तर आता पटापट सगळ्यांमध्ये आहे ते पीठ भरून घेऊया. तर बघा थिरल्यामध्ये आपण आता सर्व पीठ आहे ते भरून घेतलेलं आहे. आता थिरला आहे ना आपल्याला धाग्याने बांधायचं आहे, कारण तो ओपन नाही झाला पाहिजे. तर ओपन झाला ना तर सगळं पीठ आहे ना त्यातून बाहेर पडेल. त्यासाठी आपण असा नॉर्मल असा बांधून घेणार आहोत. कारण जास्त गाठ मोठी एकदम फिट गाठ नाही बांधायची, कारण खाताना आहे ना लगेच ती काढता आला पाहिजे.
केशर गाठ मारा.
हे बघा अशी असं सगळं आहे ना बांधून घेऊया आपण सगळे थिरले. तर बघा आपण सगळे थिरले आहेत ना ते आता धाग्याने बांधून घेतलेले आहेत. तर बघा आता फोडणी आपण ठेवलेली आहे आणि आपण चुलीवरतीच बनवतोय. तर हे बघा आपण मिक्सरमध्ये वाटण करून घेतलेलं आहे मित्रांनो. तर हे आहे कांदा, खोबरा आणि यामध्ये कोथिंबीर, लसूण हा मसाला टा केलेला आहे आणि याला आपण आम्ही म्हणतो की गोडा मसाला. तर हा गोडा मसाला आपण टाकणार आहोत.
गरम मसाला
तर बघा आपण सगळे मसाले सुद्धा टाकून घेतलेले आहेत आता.
मी देतो तो कमी पडला.
आता आपण हा आंगड्यांचा जो रस्सा काढलेला हा वाला, तर आता आपण हा त्यामध्ये रश्श्यामध्ये ओतून घेऊया. बघा हाच आपण पाणी वापरणार आहोत.
वापरलेला आहे ना,
तर बघा आता हा पाणी आपण ओतलेला आहे सगळा. आता याला कड आला, आता याला थोडं टाइम ढवळत राहावं लागणार, नाहीतर काय होईल ते एकदम घट्ट होईल. तर जसं हे गरम होईल तसं आपल्याला ढवळत राहायचं आहे आणि त्यानंतरला मग चांगला कड आला की मग आपण जे थिरले बांधून घेतलेले आहेत ते यामध्ये टाकणार आहोत. तर बघा हे आहेत ना आम्ही सुक्के बनवणार आहोत एवढे, आणि हा हे आहे ते रश्श्यामध्ये टाकणार आहोत. तर आता सुक्के आहेत ते भाई आता रस गॅसवरती भा आतमध्ये बनवत आहेत, मी इकडे चुलीवरती रस्सा बनवतोय. तर बघा हे भाई सर्व एवढे घेऊन जात आहेत सुक्का बनवायला. बनवा भाई चांगला मस्त टेस्टी. आणि हे आपण ठेवले आहेत रश्श्यामध्ये टाकायला. बघा किती आहे, तीन एक तीन, तीन दोन सहा आणि आठ.
तर बघा, बघा आता मी ढवळत होतो ना, त्यामुळे कुठे घट्ट असं झाला नाही, नाही तर ना जे आपण आंगड्या वाटलेल्या असतात तर ते मग घट्ट होतं जास्त. तर बघा मी पूर्ण असं ढवळत ढवळत राहिलो आहे, बराच वेळ झालो आहे, जवळजवळ दहा मिनटं मी ढवळत राहिलो आहे असं. आता कड यायला लागलेला आहे. बघा चांगला मोठ्या टोपामध्ये बनवलं आहे. चला या तुम्ही पण रस्सा प्यायला या. बघा, मस्त आता रस्सा. तर बघा आता आपल्या रश्श्याला कड आलेला आहे. तर बघा हे थिरले आता आपण ना टाकून घेऊया. आणि आपला अशा प्रकारे आपला रस्सा आता बाहेर येईल वाटतं. बघा आता खेकडे टाकल्यानंतरला ते व्हॉल्यूम आहे त्याचं वाढलं आहे आणि आता बहुतेक कड आला ना एकदम जोराचा तर बाहेर निघेल. तर आपण विसतोय ते जरा सावकाश ठेवूया भाई.
ते हं, ते चौकात ही आहे ना, आता कडे राहते, आता कमी ठेव.
हां, ते बघा भाईने आमच्या गॅसवरती आता हे सुक्यासाठी ठेवलं आहे. तर बघा ते पण ना रस्सा भरपूर होता त्यामुळे ते पण घट्ट नाही होणार. अरे आधी कशाला टाकून घेतलेत.
ते बरोबर शिजतात.
तर हे दुसरं आहे, त्याच्यामध्ये काहीतरी आठ आहेत. तर मित्रांनो आता आहेत ते आपले थिरल्यांचा रस्सा आणि सुका दोन्ही पण ठेवलेले आहेत. तर थोड्या वेळामध्ये आता होईल. पण मी थिरले घेऊन आहे तो साडेचारला आलो. साडेचारला आल्यानंतर थोडंसं जेवलो, जेवल्यानंतर थोडंसं मी थांबलो अरे पन दहा पंधरा मिनटं आणि लगेच हे रस्सा वगैरे बनवायला सुरुवात केली. तर आंघोळसुद्धा केलेली नाही. तर मी म्हटलं होतं की आंघोळ करेन आणि नंतरला बनवेन, परंतु कसं आंघोळ केल्यानंतर पुन्हा घाम येणार वगैरे आणि मग ते सर्व हात वगैरे सर्व ते थिरल्यांचे ते वास येणार, पुन्हा कपड्यावरती उडणार वगैरे. मग मग मी ठरवलं की म्हटलं पहिल्या सर्व काम फिनिश करू, नंतरच आंघोळ करू. तर आता थोड्या टायमामध्ये आपला रस्सा तयार होईल, तोपर्यंत मी आता आंघोळ करून घेतो. तर बघा आता दहाला दहा मिनटं आहेत. तर आता आपण जेवायला बसलेलो आहे. तर आपला रस्सा वगैरे शिजलेला आहे. तर रस्सा आणि ते सुक्का शिजल्यानंतरला मी माझं थोडंसं ऑनलाईन काम आहे ते करत बसलो आणि हाताला सुद्धा खूप त्रास होत आहे. तर आता जेवायला बसलेलो आहे. तर बघा अशा प्रकारे हे आपले थिरले आहेत ते सुके आपण बनवले होते. हा रस्सा
तर चपाती आहे, भात आहे, तर या जेवायला. तर मित्रांनो अगदी एकदम टेस्टी रस्सा झालेला आहे आणि थिरले तर भारी लागतात. तर खूप मजा आली थिरले पकडायला आणि बनवायला सुद्धा. तर असेच भेटत राहणार आहोत आपण गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. तर पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅपी राहा, है ना. चला तर बाय, या जेवायला.